नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
ऐकून आश्चर्य वाटलं असेल की कचऱ्याच्या ढिगांनी खळबळ कशी माजवली असेल बरं? तर पाहूया याबाबतचा संपूर्ण आढावा. फलटण तालुक्यातील काळज या गावची ओळख म्हणजे प्रसिद्ध दत्त मंदिर आणि ऐतिहासिक असे खंडोबा मंदिर. आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असणाऱ्या या गावाला ग्राम स्वच्छता पुरस्कार प्राप्त झाला आहे. असे असताना गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळी गावची यात्रा होती त्याच दरम्यान पूर्ण गाव यात्रेमध्ये व्यस्त असताना रात्रीच्या वेळी कोणीतरी गावाच्या दक्षिणेस जवळपास आठ ते दहा डंपर कचरा टाकला आहे अशी माहिती घेतल्यानंतर हा कचरा गावातील नसल्याचे समजले. ज्यावेळी कचरा टाकल्याची माहिती गावकरी आणि आसपासच्या लोकांना समजली तेव्हा लोकांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण कोणीतरी जाणून बुजून गावची बदनामी करण्यासाठी हा कचरा टाकण्यात आला असावा याची चर्चा चालू झाली आहे. हा प्रकार नक्की कोणी केला याची माहिती घेणं फार गरजेचं आहे. या प्रकरणाचा संपूर्ण छडा लागेपर्यंत सेव्हन स्टार न्यूज चॅनल पाठपुरावा करणार आहे. Suresh Todkar, seven star news, Phaltan.